रणजित कुमार, बिहारच्या मोतीहारी गावात राहणारा तरुण. रणजितच्या घरचे मागच्या 4 महिन्यांपासून प्रचंड टेन्शनमध्ये होते. त्यांना आजूबाजूची लोक इज्जत देत नव्हती, त्यांच्यासोबत कोणतेही संबंध ठेवत नव्हते. घरात साठवलेले पैसे संपत होते, कारण त्यांचा मुलगा रणजित जेलमध्ये होता. त्याच्या विरोधात चार्जशीट दाखल होणार होती, खटला सुरू होणारच होता. त्यात रणजित स्वतःच्या बायकोच्या खुनात दोषी होता, त्यामुळं त्याला किमान जन्मठेप होईल असाच अंदाज होता. रणजितच्या घरचे सगळ्या बाजूंनी पिसलेले, पण अशातच त्यांना एक फोन आला, नोएडामध्ये तुमच्या सुनेचं भूत दिसलंय. आता मोतीहारी ते नोएडा हे अंतर 1000 किलोमीटरचं. 4 महिने आधी मेलेल्या सुनेचं भूत दिसणं हा धक्का होताच, पण रणजितच्या घरच्यांना आणखी एक गोष्ट माहीत होती. आपल्या सुनेचा खून झाला असं म्हणत असले तरी तिचा मृतदेह सापडलाच नाहीये. मग रणजितच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी एक रोड ट्रिप ठरवली आणि या भूताला पकडलं. रणजितची बायको गुंजा जिवंत होती. तिच्या खतरनाक प्लॅनमुळे आणि तिच्या प्लॅनपेक्षा खतरनाक पोलीस तपासामुळे क्राईम पेट्रोलमध्ये भविष्यात फिक्स दिसणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 2025चा मार्च महिना. बिहारच्या या रणजित कुमारच्या घरच्यांनी त्याच्यासाठी स्थळं बघायला सुरुवात केली. पोरगं चांगलं कमवत होतं, घरचं सुद्धा तसं नीटच होतं, त्यामुळे अडचण काहीही नव्हती. शेजारच्याच गावातल्या गुंजाचं स्थळ आलं, लग्न ठरलं आणि झालं सुद्धा. लग्न झाल्यावर काही दिवसांनी रणजितच्या घरच्यांनी त्याच्याकडे गुंजाबद्दल तक्रार करायला सुरुवात केली. आधी त्याला वाटलं टिपिकल भांडणं असतील, पण परिस्थिती वेगळी होती. रणजितच्या घरच्यांचं म्हणणं होतं, गुंजा सतत फोनवर बोलत असते. आधी आम्ही माहेरच्या लोकांशी बोलत असेल म्हणून दुर्लक्ष केलं खरं, पण बोलणं थांबत नाही. आता ही गोष्ट रणजितच्या नजरेत सुद्धा आली होती. त्याने याबद्दल गुंजाकडे विचारणा केली, पण तिनं नवऱ्याला उडवून लावलं, फोन लॉक करून ठेवला. मोठं भांडण झालं, होत राहिलं. अशातच आली 3 जुलैची मध्यरात्र. रणजित आपल्या बेडरूममध्ये झोपला होता. त्याला अचानक जाग आली तेव्हा त्याला दिसलं की बायको गुंजा शेजारी नाहीये. पण त्याला वाटलं बाथरूमला गेली असेल म्हणून त्यानं जरा वेळ वाट पाहिली, पण तरी गुंजा आली नाही. त्यानं घरात सगळीकडं पाहिलं, पत्ता लागला नाही. त्यानं आजूबाजूला पाहिलं, ओळखीच्या घरात पाहिलं, गुंजा कुठेही नव्हती. मग रणजितने घराच्या जवळचा एक CCTV पाहिला, ज्यामध्ये रात्री 12:07 गुंजा आपल्या घरातून बाहेर जात असल्याचं दिसत होतं. पण तरी ती आजूबाजूला कुठंच नसल्यानं संशय वाढला. त्यामुळे रणजितनं थेट पोलीस स्टेशन गाठलं, तक्रार दिली आणि इथं आला पहिला ट्विस्ट. पोलिसांनी रणजितची तक्रार ऐकून घेतली. त्यानं CCTV footage दाखवायचा प्रयत्न केला तेव्हा पोलिसांचं उत्तर होतं, CCTV वगैरे सगळं आम्ही बघूच, आम्ही शोधसुद्धा घेऊ, पण तुझी बायको आहे, तू सुद्धा शोधायचा प्रयत्न कर. 9 जुलैचा दिवस आला आणि या प्रकरणात एक अटक झाली. बेपत्ता असलेल्या गुंजाचा खून झाल्याची तक्रार करण्यात आली होती. तक्रार करणारे होते गुंजाच्या घरचे. त्यांचं म्हणणं होतं, रणजित आपल्या मुलीचा छळ करायचा, तिने माहेरून पैसे आणावे म्हणून दबाव टाकायचा, तिला धमकी द्यायचा. या रणजितनेच गुंजाचा खून केलाय आणि त्यानंतर तिचा मृतदेह लपवून ठेवलाय. पोलिसांनी या एवढ्या तक्रारीवरून रणजितला अटक केली. त्याला थेट जेलमध्ये टाकण्यात आलं. पण पोलिसांनी गुंजाचा मृतदेह शोधायचा प्रयत्न केलाच नाही. त्यांनी आरोपी पकडला होता, त्यांनी आरोपीला जेलमध्ये टाकलेलं. बघता बघता 4 महिन्यात त्यांनी कोर्टात केस उभी करत चार्जशीट सुद्धा दाखल केली होती. 4 महिने झाले तरी रणजित जेलमध्येच होता. इकडं घरचे वकिलाची फी भरत होते, आपला पोरगा सुटावा म्हणून प्रयत्न करत होते, पण त्यांना कुठलीच आशा दिसत नव्हती. गुंजाचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागला नव्हता, त्यांनी तो शोधण्याचा प्रयत्न सुद्धा केला नव्हता. त्यातही घराच्या बाहेरच्या CCTVमध्ये एकटी गुंजाच त्या घरातून बाहेर जाताना दिसत होती. सगळे टेक्निकल पुरावे सांगत होते की रणजित त्यावेळेस घरीच होता, पण पोलिसांनी मात्र त्याला आत टाकलेलं, चार्जशीट दाखल केलेली, त्याच्याविरुद्ध पुरावे असल्याचा दावा सुद्धा केला होता. अशातच आला 24 नोव्हेंबरचा दिवस. मोतीहारीमधल्या पण सध्या नोएडामध्ये राहणाऱ्या काही लोकांनी रणजितच्या कुटुंबियांना सांगितलं, 4 महिन्यांपूर्वी मेलेल्या तुमच्या सुनेचं भूत पाहिलं. रणजितच्या घरच्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी लगेच पोलीस स्टेशन गाठलं. त्यांना सांगितलं, रणजित निर्दोष असल्याचा पुरावा मिळालाय, गुंजाची बॉडी तुम्हाला सापडली नाही कारण ती अजूनही जिवंत आहे. पण पोलीस मात्र शोध घ्यायच्या, प्रकरण उलगडायच्या मूडमध्ये नव्हते. रणजितच्या घरच्यांचं म्हणणं होतं, तुम्ही आमच्यासोबत नोएडाला चला. पण पोलिसांनी रणजितच्या घरच्यांना स्पष्ट सांगितलं, जर आम्ही नोएडाला यावं असं वाटत असलं तर आमच्यासाठी एक गाडी अरेंज करा, आमच्या येण्या जाण्याचा खर्च करा आणि खाण्यापिण्याचं सुद्धा तुम्हीच बघा. आपला जेलमध्ये असलेला पोरगा बाहेर काढायचा असेल तर हाच मार्ग आहे, याची जाणीव रणजितच्या घरच्यांना होती. त्यामुळे त्यांनी पोलिसांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. पोलीस नोएडाला पोचले, रणजितच्या घरचे पोचले आणि त्यांनी गुंजाला पाहिलं. गुंजा जिवंत होती, निवांतमध्ये जगत होती. जिचा खून केला, मृतदेहाची विल्हेवाट लावली म्हणून जिचा नवरा 4 महिने जेलमध्ये होता, ती गुंजा थाटात जगत होती. साधा पुरावा नसताना गुंजा स्वतः एकटीच घराबाहेर पडली आहे, तिच्यासोबत कुणीच नाहीये हे दिसलेलं असताना सुद्धा तिच्या नवऱ्यालाच अटक करणाऱ्या पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं गुंजाला ताब्यात घेतलं. पण नेमके हेच क्षण कॅमेरामध्ये रेकॉर्ड झाले. एक पोलीस अधिकारी पुढे चालत होता, त्याच्या मागे गुंजा निवांत चालत होती. अंगात पंजाबी ड्रेस होता, स्वेटर घातलेलं, चाल एकदम शांत होती. कानाला फोन लावून कुणाशी तरी बोलत होती. पोलिसांच्या गाडीजवळ येताना तिने रीतसर कॅमेरामध्ये पाहिलं आणि मग पोलिसांच्या गाडीजवळ गेली. त्यात पोलीस अधिकाऱ्याने तिला गाडीचं दार उघडून दिलं. मग मॅडम गाडीत बसल्या. इतका ताल. पोलिसांसोबतचा गुंजाचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये 2 पोलीस अधिकारी तिच्या पुढे चालतायत, एक पोलीस तिच्या मागे आहे आणि त्यातही गुंजा निवांत चालतीये. इथली विशेष गोष्ट म्हणजे इथेही तिच्या कानाला फोन होताच. ती सासरी आली तेव्हा आणि तिला पोलिसांनी पकडलं तेव्हा कानाला असलेला फोन कायम. जिचा खून झाला म्हणून पोलिसांनी केस क्लोज केली होती, तिला जिवंत पकडून पुन्हा चौकीला आणलं. तिची चौकशी झाली आणि तिने कबुली दिली. ती फोनवर कोणाशी बोलायची या गोष्टीची, ती नेमकी कुठे आणि कोणासोबत होती या गोष्टीची. आणि मग समोर आली गुंजाची लव्ह स्टोरी. गुंजाचं लग्न होण्याच्या आधीपासूनच बाजूच्या गावातल्या एका मुलाशी अफेअर होतं, पण तिचं लग्न त्याच्याशी झालं नाही. तिनं घरच्यांनी सांगितलेल्या मुलाशी लग्न केलं, पण म्हणून तिच्या लव्ह स्टोरीला ब्रेक लागला नव्हता. ती त्या तरुणाशी बोलत होतीच अगदी रोज. या गोष्टीचा अंदाज तिने रणजितला लागू दिला नाही, पण रणजितला कळलं तर राडा होईल याची भीती मात्र तिला होती. तेव्हा तिचा प्रियकर जेव्हा पैसे कमवायला लागला, नोएडामध्ये बऱ्यापैकी सेट झाला, तेव्हा तिने त्याच्यासोबत राहायचं ठरवलं. 3 जुलैच्या मध्यरात्री ती घरातल्या कपड्यांवर बाहेर पडली आणि थेट नोएडा गाठलं. इथे 4 महिने राहिली आपल्या प्रियकरासोबतच. तिनं ना माहेरच्या कोणाशी कॉन्टॅक्ट केला आणि सासरच्यांशी करायचा संबंधच नव्हता. आपला नवरा आपल्याच खुनाच्या आरोपात अटकेत आहे, आता त्याला शिक्षा होऊ शकते याची टीप तिला लागली होती, पण ती त्याच्या पलीकडे गेली होती. तिचा प्लॅन सिंपल होता, नवरा बिवरा सोडून प्रियकरासोबत राहायचं आणि तो सोबत नसलाच तर कानाला फोन लावायचा, विषय कट. पण तिच्या प्लॅनपेक्षा खतरनाक प्लॅन पोलिसांचा होता. ना बेपत्ता असलेल्या महिलेला शोधलं, ना मृतदेह शोधला, ना आरोपी शोधला, पण केस बंद करायचा मार्ग आणि नोएडाच्या रोड ट्रिपची सोय, हा प्लॅन परफेक्ट जमला. पण हे दोन्ही प्लॅन विस्कटले एका बातमीनं. नोएडामध्ये तुमच्या सुनेचं भूत दिसलंय.